नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी सव्वा बारा वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरून झाले आणि पाठसुद्धा मांडून झालेला आहे माझा. आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, चौथा. तर पूजा वगैरे मांडून झालेली आहे. दुपारपर्यंत आमोशा लागते हे बघा. आणि खूप घर असं प्रसन्न वाटतंय. आणि सकाळी सकाळी मग कसं पूजा पाठ आवरणं, धावपळ राहते, मुलांचे डब्बे, साहेबांचा टिफिन, मग त्याच्यामुळं मग अजिबात वेळ भेटत नाही वेळ व्हिडिओ करायला. तर म्हटलं आता आवरून झालेलं आहे आणि चला स्टार्ट करावा थोडासा तरी का होईना, म्हटलं व्हिडिओ बनवावा. तर मेथीची भाजी आणलेली होती काल, बुधवार होता बाजारातून आणि स्वस्त होती, दहा रुपये जुडी. तर मग मी चार जुड्या घेऊन आलेल्या आहे मेथीच्या. तर म्हटलं मी त्या आता साफ करून घेते. कोथिंबीर आणलेली ती पण साफ करून घेते. आणि इथं काही माझं मन लागणार नाही घरात, मी एकटीच आहे. मी जाते आता माझ्या मैत्रिणांकडे, त्या पण बसणार आहे मेथीची भाजी वगैरे, त्यांनी पण भाजीपाला आणलेला आहे. तर ते म्हणे इकडे ये, तुझी पण मेथीची भाजी साफ होऊन जाणार आणि आमची पण होऊन जाणार. तर चला आपण जाऊ आणि तिकडनं मेथीची भाजी साफ करून येऊ. मशीन लावलेलं आहे मी, मशीन बंद करते थोडा वेळ, तिथून आल्यावर मशीन लावून देणार, कारण की मग मी जाणार आणि मशीन चालू राहणार. ते काय, चला मी असंच ठेवलेलं होतं पिशवी भरून, आता ही पिशवीच्या पिशवी घेऊन जाते. आणि माझं जे ब्लाऊज राहिलेलं होतं ना, तर ते ब्लाऊज पण टाकून येते मी, जर वेळ भेटला तर बघते आता.
आज आता पण आता बरं तीन चार दिवस झाले.
मेथी कोथिंबीर साफ करून झाली आणि आता करते मेथीची भाजी.
आज आता
हे बघा चहा सुद्धा झाला आमचा वाला.
काय सांगत होतो? हा बरं, आरती अजून दोन तीन दिवसापासून येत नाही.
मी बसली खाटवरती आणि या बघा बसल्या बिचाऱ्या गरीब त्या पेपर आतरून.
ती बहीण बी घरघर जात नाही, जेवण खावण सगळं आटकून जात. तू मोठा आणि बाई हा म्हणताय बिचारा.
<laughs> मला खाली बसता येतं का?
काय झालं तुम्हाला?
हं?
काय झालं कोणाला? तुला थंडी वाजते.
मला पाय दुखता ना ग बाई, मला खाली बसता नाही येत.
तिच्यासारखे हातपाय वाकडे.
हं.
दहा दहा वीस वीस हजाराच्या गोळ्या चालता पहिला.
इकडे धवल भाज्या साफ करून झाल्या आणि आम्ही बसलोय. आणि घरची बाई काय करते काय माहिती. चल घरात जाऊ आपण, चला. म्हणे बाय का ग भाजी कुठे ठेवली मी?
पिशव्यांमध्ये ठेवलं ना.
हां,
हिचे पॅटर्न कुठे वरतीच आहे का?
कोणाचं ते कापावं लागतं ते.
हा मग कापून मग का बिन कापायचं घ्यायची का? असंच थोडी येते. रांगोळी काय भारी काढली बहिणी.
हम्म. आणि बाबा बघा किती म्हातारे तरी पण पेपर वाचता, दिवसभर पेपर वाचता बाबा.
पेपर बाबा बरं वाटतं का आता?
हां.
बरं वाटतं? मागे तब्येत खराब होती म्हणे तुमची.
हा ना मग.
आता बरं वाटतंय ना?
मग नाही, गोळ्या चालू.
उलट्या झाल्या होत्या ना?
हां, गोळ्या चालू केल्या.
गोळ्या चालू केल्या. ते खानभूक सारखं विगे एक लाडू खादा त्या बाबांनी मेथी ना, आणि ते कसं म्हातारा माणूसले पचत नाही.
हम्म.
नाही, ते काय होतं, जास्त तिखट भाजी खाण्यात आली की मग जळजळ.
हा हो ना, मग पचत नाही बुवा म्हातारा माणूसले असं ना.
हा ना, हां, जळजळ होतं.
हा.
जळजळ होतं पोटात बी, छातीत बी.
हम्म.
हा ना, मी नाही ताई सांगे बाबांची तब्येत बरोबर.
दोन तीन दिवस तिखटच बा भाजी.
हा ना, हा ना.
आमची ताई पूजा मांडते. हे बघा कसं त्यांच्याकडे बी पाहुणे पाहुणे चालू राहतं, कोणी ना कोणी चालू राहतं, त्याच्यामुळे उशीर झाला आमच्या ताईला आणि आम्ही बसून गेलो. मग चहा पाणी केली, भरपूर उशीर झाला. मग म्हटलं आता तुम्ही मांडा पूजा, आम्ही हाय ग बाई ये तू.
अरे बाबा म्हणताय असं विना घरात का म्हणे.
नाही म्हणा,
घरी जाऊ म्हणा.
गावा साड्या घ्यायला गेली म्हणा, साड्या घ्यायला,
बाबा काय
म्हणतो बाबा पूजा पाठ कर रही नहीं मीना.
साड्या घ्यायला. हम्म. मग तू काय करते आता?
अरे मी आडे बसस थंडी गा रे दादा.
हा बाई, या उन्हात ते नाही ग, या उन्हात असं सांगायचंय
हम्म.
अरे बापरे, देवा पांडुरंगा परमेश्वरा.
बाबांना. या उन्हात बा. हा, सगळं या म्हणा आमच्याकडे.
पिशवींमध्ये काय विनय या?
अरे देवा.
इस्त्रीचे कपडे.
अच्छा
अरे बापरे.
दाखवू द्या माय.
सगळ्या इच्छा पूर्ण हो.
थांब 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 थांबा.
हा, थांबे.
तावे कते
सगळ्या इच्छा पूर्ण हो. हा, बसव माय बसव, कितला डोकं टेकशी हो. चला माता.
तर आता लक्ष्मी मातेची कथा वाचताय ताई, तर आपण ऐकू कथा. चला.
श्री गणेश श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री महालक्ष्मी नमः. श्री महालक्ष्मी ओम ह्रीं क्लीं धनं धनं देही ओम धनं नमस्तुभ्यं निधी प्रदे भवन्तु प्रसादने धनं धान्यं संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवी कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठाती सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रव. तो दयाळू या व प्रजादक्ष होता. देव ब्रह्मानंद साधू संतांना सुखीत होता, आनंद देत होता. राजाच्या स्त्रीचं नाव सुरतचंद्रिका होतं. नाव चांगले पण स्वभाव अहंकारी. मागील जन्मी ती एक वैश्याची पत्नी होती. तिच्या नवऱ्याचं भांडण होई. भांडणात वैतागली, रागानं घर घराबाहेर पडली. चालत होती. अनवाणी रानातून तिथं तिला दिसली सुहासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पूर्वजन्म झाला. तिचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं. भद्रश्रव राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागले.
ती ऐश्वर्याने फुगली, गरिबांना विसरली, चोऱ्या ताट्यात फुगली, सुवासिना दास दासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीचा आपण राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळख की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाचे राजा कौतुक करी, तिच्या राजा लाड करी. पूर्वी त्या दोघांना पुढे त्रास सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्याचे नाव होते श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवी म्हातारीचं रूप देवीने म्हातारीचं रूप घेतलं, फाट फाटकं वस्त्र नेसलं, माथी मळवट बांधला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणी भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कोणी? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिने विचारलं, कोण ग तू, आलीस कुठून? काय सांगू सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले ग राणी भेटायला. कुठं आहे ग राणी? दासी म्हणाली, राणी बाहेर महालात आहेत, सख्यांशी गप्पा मारीत. त्यांना सांगितलं, तू माझ्यावर रागावली, तुला तर कशाला भेटणार? काय तुझा हा अवतार? तुझा तुझ्यावर ओरडली, उन्हा धुणं बोलली, त्यांच्यासारखी तुला हसली, तू जरा जोडशील बैस.
मैत्रिणी गेल्या म्हणजे ती सांगते त्यांना. म्हातारी रागावली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दारिद्र्यात गेली. आज झाली राणी पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना, मीच तिला व्रत सांगितलं. देवीचं आज देवीनं आज ते केलं, पण राणी पदावर बसली. देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झाला संपत्तीचा, पैशाची धुंदी आली, गोरगरीब पर्वा नाही. थोर मोठ्यांची मुले त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब अन भिकारीण, तिला कोण विसरलं? पण त्याचं फळ तिला भोगायला लागलं तेव्हा तिचे डोळे उघडले जाते. दासी घाबरली. तिने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगायला मी ते सांगाल, मी ते मनानं करील. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली. काठी टेकीत टेकीत मांडीवरून राणी कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका. भुकेले आहे आई, तिच्या वतीने मी क्षमा मागते. कृपा करा. दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीने मुलीला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिले आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीला निरोप दिला. म्हातारी निघणार निघणार तोच राणी मांडीवर दाराशी येत म्हणाली.
तू तर झोप लागली नाही.
म्हातारी दिसली. राणी ओरडत, ए थेरडे, कशाला आलीस? आज इथून उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरे घर नाही दिसले तुम्हाला तुला. म्हातारीनं संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आढ्या पसरल्या. ती कडक घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासी पण गेली. संसार सुखाचा झाला. पुढं मा मार्गशीर्ष महिना आला. पहिल्या गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रत सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. चार गुरुवारी तिने लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. राजवैभवात श्यामबालेला राजवैभव मिळाले. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुख समाधान संसार चालू होता. भद्रश्रव व सुरतचंद्रिका राणी मात्र भाग्य फिरते. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रव राज्य लुबाडले. सुरतचंद्रिका राणीचे गेल राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिसले दिवस आठवले. रानावनात फि फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रव.
ए इकडे बघ ग. पूजा पाठ झाली आणि ही घंटी वाजते.
मेंटल झाली का? ए येडी बाई, अशी मैत्रीण आहे माझी येडी.
येडी मी येडी येडी मैत्रीण येडी. ए बाई मी येडी
ए ए ए
मम्मी आली का रे? तुझी आई आली?
येडी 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 येडी
ए काहीच फरक पडत नाही.
शेतीसाठी आता कशाला येते ओट्या भरा सांगते,
पाडी बंद कर ना,
होती सांग होती.
कशाला येते त्या? नाही रे, पूजेला जाऊ दे, आल्यावर सांगेन तुझ्या मम्मीला भरून दे.
बंद कर ना.
उद्या का विनयताई तुम्ही
हा हा, बंद कर.
लय विनयताई.
जोपर्यंत ती बाई येत नाही तोपर्यंत ती विणी घंटी वाजली.
अरे आरती तर दे ग बाई.
हा, थांब ना एक मिनिट, देते ना. पहिले ते सगळे केलं. हा घ्या.
बोला महालक्ष्मी माता की जय.
महालक्ष्मी माता की जय.
माझ्या माझ्या युट्यूब फॅमिलीला पण ते ना घ्या, तुम्ही पण घ्या, घ्या सर्व सर्वांना सुखी ठेवा.
देखो, हा घ्या, युट्यूब फॅमिलीने पण घ्या आरती. आणि या सगळ्यांनी ओट्या भरायला. हा होय ना का उभी?
हम्म. चलो
राहू दे, नंतर उचल.
दाखवू द्या ना, पाय पडू द्या ना माय.
राहू. मला इच्छा पूर्ण होत हो बाई. काय राहील अजून दिदा ना
हम्म,
काही नाही राहायचं ह्या ते मन राहायचंय.
प्रसाद. हा आई प्रसाद काय बत्ताशे
बत्तासा खायला हो बाई.
उपास हो बाई म्हणा.
राहू दे ना, साखर ना राहत ना ते.
नाही नको काही
अरे साखर ना राहत बत्ताशा, उलट हाऊ प्रसादले महत्व आहे.
चहा प्यायची नको.
बत्ताशाचा प्रसाद खावा ना मग. काय हा बत्ताशे खावा
अशा उभ्या ना.
असं
हम्म.
पिण्यात ह्या कडस का हो पण तुम्ही
हा आता चारी उपवास झाल्यावर आता
सर्वे गुरुवार गेले का मग?
ते पानं फुलं बदलव सांगता मग.
हा फक्त वरच्या वर काढता आले ना कळस, फक्त नारळणी उचलायचं.
ते बदलाव
पण
आणि तुम्ही हे नाही करत का लक्ष्मीचं हे नाही कुलदेवतेचं नाही करत भरत का?
कळस भरायचा ना विनया ते.
मग इथं असतो ना तो देवाऱ्यात, पण आता हा आहे ना डबल नाही ना.
हं.
मग आता हा आवरला का मग तिकडं भरेन. हा एक आहे ना मग कळस.
नाही, आम्ही तर डबल भरतो आमचा.
हा माझं तर डबल झालं.
देवीचा वेगळा आमचा म्हणजे कायमचा वेगळा राहतो आणि हा वेगळा राहतो.
नाही कसं म्हणजे देवाऱ्यात लहान असतो ना, मग लहान तांब्या असतो ना कायमचा.
हम्म. हम्म. ज्याची त्याची भक्ती राहते होती, ज्याचं त्याचं हे राहत.
नाही कायमचा आमचा लहानच असतो, पण आता मग जास्त पण हे नाही ना.
हम्म. तो उचलून घेतला असणार हा.
हा तो उचलून घेतला. हा जर मार्गशीर्ष मध्ये भरते ना तो नाही लावत, कारण हे कळशी तिथंच असते ना, माझं तिथंच आहे ना, असं इकडे तिकडे नाही ना, मग डबल कळस नाही.
हा तो उचलून घेतला. हा हा डबल नाही बुवा असं.
का पुढच्या वर्षी प्रती आणल्या जातील, ह्या वेळेस काही प्रती आणल्या नाही.
टाकायचे नाही परत, आपली ओटी राहते ती. आता त्यांनी दिली ना ओटी आपल्याला, मग ती आपली ओटी धरली जाते. आपली ही आपल्या नवऱ्याच्या नावाची ओटी राहते ही, सौभाग्याची ओटी.
ओटी. आता राखी
कोणी म्हणतं हां टाकायची बुवा असं.
सगळ्या इच्छा पूर्ण हो बाई, सगळ्या इच्छा पूर्ण.
बघ मी केवढी वाकून जाते बघ. बघ
अ बाई म्हणा
मग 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 मग
उचकत नाही मी. तू तू अशी अशी उचकी जाय डायरेक्ट अशी.
कंबर दुखस, कंबर दुखत माझं, कंबर उच कंबर दुखत माझं. तू काय आहे
देख.
कुवारी पोर.
कुवारी नाही मी, दोन लेकरं.
इकडे यावरकडे गाव.
आमची पाटील नाही.
तर माझ्या मैत्रिणीकडून आली, झाडू पोचा वगैरे दिवाबत्ती झाली आणि कथा कथा वगैरे वाचून झाली माझी आली. आणि परत ते आलेले आहे माझ्याकडे.
ही जेठानी माझी, ही बहीण आहे, सूनबाई
तर ओटी भरण्याचा कार्यक्रम. आणि हे बघा तिथून आली, पूर्ण तयारी केली. आणि चला आपण
आमचं
पुण्याला आहे जॉबला.
ओटी भरू त्यांची.
मग पुण्याला माझ्या अकरावी टाकून गेले बाहेर पुण्याला
त्यांना पण घाई घाई आहे, स्वयंपाक करायचा आहे त्यांना, मला पण स्वयंपाक करायचा आहे.
हम्म हम्म.
डॉक्टर. मग ते पोरींचं
साडी नाही बदलवली हो मग?
नाही
भारी लागली. नाही तेव्हा काहीच नाही.
कंटाळा येतो.
ते सगळं करायचं.
कपडे आता धुतले.
नाही धुतलेले होते, टाकायचे बाकी.
सर्व इच्छा पूर्ण हो.
अष्टपत्र
नाही बसवा.
एक हातात एक हातात.
कितला? हा अजून एक पाय का?
हा ना आता हिला डिलिव्हरी नाही ना.
हा ते हा
नको बे, तुला आडे इथलं पण पुरसत नाही.
ताई थांब, येते मी.
ना.
डॉक्टरला सांग काही नको करू, एक पेशंट झालं की डॉक्टरला म्हणा सीझरची काही नको करू, थांबून घे जरासा. त्याला काय इतकी घाई आली करायची.
अजून एक
नाही हो,
काय घेणार? चहा घेणार का ब?
काहीच नको. तडे आले
फक्त पाणी दे द्या आणि पिशवी द्या.
नाही हो चहा घ्या. अरे का ब?
नाही चहा नाही ताई, माझ्या चार कप चहा होऊन गेला. नाही लिमिट क्रॉस होऊन गेली डायरेक्ट.
हा काय नाही, चहा घ्या. हा काय नाही.
आज मला पिशवी द्या.
दोन एक एकच गोट ठेव.
तर आता आम्ही ठेवलाय चहा, या चहा घ्यायला. हे बघ इकडे.
आणि कितवा कप असणार बरं चहाचा माहिती आहे का? विनयाताईच्या घरी दोनदा पिलो आम्ही तुमच्या बरोबर आणि सुरेखा आणि मी.
अच्छा. अच्छा.
दिबेनला जबरदस्ती कर नको नको म्हणत होतो, पण दिबेंनी जबरदस्ती चहा दिला आम्हाला. हे बघा. आणि मला आणि विनयाताईला किती कदार होईना जेवण नका चहा पाहिजे. या चहा घ्यायला ताई. तर चला आपल्या ताईची ओटी भरू. मानच्या ताई हळदी कुंकू करून घेतो. तुझं दिसली ना म्हण पुढे.
का बाबा? म्हणजे हो एवढ्या वरती लावते का?
नाही वरती
हे केवढ्याचे घेतले माझ्याकडेच नाही.
एक फोटो काढ
जाय माझी तू तशी भरीत राहिली होत्या कसं द्यानं व्हायला द्यान तसं करता आमना भरायला आहे ना.
चल सुरेखा मन घर बी भरले बाई. तुला फोन लाई राहते तिथून पोर पण म्हणतात तीन पाय खुरतात या.
हा अरे टाकत नाही मला काही नाही ना.
नको टाकू.
हा.
तर मस्त पूजा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे.
नाही, टी शर्ट आहे ना, छान छान आहे.
इकडे बसले आहेत ताई.
हम्म.
हे बघ माता कशी उठून आलेली बघ.
आता
तोंडात पाय धू जा.
बरं झालं ना, सव्वा सहाला उठवलं तिला.
तर माझ्या मैत्रिणा आत्ताच गेल्या, एक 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 येत होत्या आणि कोणाला आवडतं नाही आवडतं, मग मी बाकीच्यांचे काही व्हिडिओ केले नाही. तर आता बघा पावणे आठ होत आहे आणि मी आहे ना येत होत्या, तर मग मी स्वयंपाकची पण तयारी करून घेतलेली आहे. स्वयंपाकमध्ये बस खिचडी बनवते मी आणि खीर बनवते, आपली तांदूळाची खीर. आणि मी ना तुम्हाला डेकोरेशन दाखवायचं राहून गेलेलं होतं आणि सिम्पल केलेलं आहे, जास्त काही त्या हे केलं नाही आहे. आणि ते डेकोरेशन माझ्या दादाने केलं. मी घरातले काम आवरत होती तोपर्यंत माझ्या दादाने सर्व तयारी करून ठेवली इथे. तर चला दाखवते. समया काढल्या आणि त्या लावून दिल्या, हे बघा अशा. आणि माझ्या मैत्रिणा बघत होत्या ना, त्यांनी फुलं थोडेसे आणि म्हटलं जास्त नको करू बेटा म्हटलं, तर एक एकच फुलचूर आणि ते ठेव. तर हे बघा, आणि इकडे मस्त त्यांनी हे प्लेटा ठेवल्या, त्याच्यावरती फुलं ठेवले. आणि गुडियाचा चालू इथं अभ्यास, ती बाहेर गेली थोडी. आणि हे बघा चालूच मी आवरते. चला घरात ठेवते. आणि इकडे आपली अशी मस्त छोटीशी पूजा. मी ना लाइटिंग काढली कारण की मिक्सर लावलं म्हटलं तर लाइटिंग काढून घेते. चल.
आणि बघा इथं खिचडीची तयारी करते आणि तुरीची डाळ घालून मी खिचडी बनवते. आणि खिचडीमध्ये तुरीची डाळ जास्त राहिली ना तर खूप छान खिचडी लागते. जे खानदेशचे आहेत ना, जे खानदेशी आहे ना त्यांना बरोबर समजतं तुरीची डाळ जास्त राहिली म्हणजे खिचडी छान लागते असं बा. तर इथं मी बघा मसाले वगैरे सुद्धा काढून ठेवलेले. आमच्या साहेब आले का लगेच मी स्वयंपाकाला लागेन. इथं कोथिंबीर कट करून ठेवलेली आहे आणि ती कट करून ठेवली आणि थोडी काळी पडते. हे बघा, हे बघा कट करून केव्हाची ठेवली ना लगेच काळी पडते. मी तरी धुवून तिला पूर्ण क्लीन करून हे केलेली आहे. इकडे मी खाण्यासाठी सुद्धा कांदा मुळा कट करून ठेवलेला आहे, तो झाकून देते. आणि खिरीचा पण तयारी करून ठेवलेली आहे. इथं मी तांदूळ, खोबरं आणि बदाम टाकून दिलेले. काजू आहे ना संपलेले, बदाम भरपूर आहे. मला असं वाटलं बदामचं पॉकेट आहे बुवा, तर बदामचं पॉकेट नाही आहे. आणि फक्त काजू टाकले मम्मीने आणि काजूचं पूर्ण पॉकेट पडलेलं आहे. तर हे बघ, मला असं वाटलं काजू आहेत काय म्हटलं. हे बघा बदामाचं एवढं पॅकेट पडलेलं आहे आणि हे सुद्धा आहे. आणि हे बघा हे बी बदाम जास्त आहे पण काजू नाही आहे, संपले काजू. तर काजू काही टाकत नाही. चला होऊन जाईल आपलं एवढ्यावरती. तर हे मी ना फिरून घेते मिक्सरमध्ये, बारीक फिरवते मी हा, जास्त जाडसर राहू द्यायचं नाही, बारीक फिरून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा माझ्याकडनं आहे ना दूध टाकलं गेलं, माझ्या डोक्यात राहिलं नाही. मेन म्हणजे व्हिडिओ करायचा आहे असं दूध टाकून दिलं मी नाही आणि बारीक असं फिरून घेतलेलं आहे आणि पातेलीमध्ये असं, आणि हलवत राहायचं आहे आपल्याला मेन म्हणजे. आणि त्याच्यात टाकते मी तूप. हे बघा जास्त तूप टाकायचं नाही आहे कारण की कृष्णा खात नाही माझा. बस. आणि आपल्याला हलवतच राहायचं आहे जोपर्यंत ती घट्ट होत नाही ना तोपर्यंत हलवत राहायचं आहे. आणि मला जास्त घट्ट बनवायची नाही आहे कारण की माझा दादा खात नाही आणि मी माझ्या मुलांच्या हिशोब हिशोबाप्रमाणे बनवते. किसमिस पण आहे पण त्याला काही आवडत नाही रे जास्त. आणि काजू आवडत म्हणजे काजू टाकते मी पण मग काजू नाही आहे, पण मग किसमिस खात नाही माझा दादा, त्याच्यात तो म्हणतो तोंडात येतो मम्मी. आणि खीर आहे तर थोडी पातळ बनवायची मला, घट्ट ते खात नाही त्याच्यामुळं. आणि मी थोडं पाणी टाकलेलं आहे हां, दूध आणि पाणी, पण दूध जास्त घेतलं आहे मी हे बघा. तर खीर पण झाली, खिचडी पण झाली आणि माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला होता त्याच्यामुळं काही मी व्हिडिओ केला नाही. तर खीर इतकी भारी झाली ना, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ बी नाही आहे बघा.
चला, आमचे साहेब आले, साहेबांची पूजा करते, नमस्कार करते साहेबांचा. तर चला मी साहेबांना दाखवते, नैवेद्य दाखवून देते पहिले. आणि वेळ झाला ना त्याच्यामुळं दिवा घ्यायचा बाहेर.
काय आशीर्वाद दिला?
हं? काढ गं एक फोटो आमचा.
सदा सुखी राहा.
तर आम्ही बसतोय जेवायला. कृष्णाची वाट काही बघत नाही मी, मला लागलेली आहे भूक. सकाळपासून फक्त एक बोर खाल्लेला आहे आणि तीन चार वेळेस चहा घेतलेला आहे. तर आणि त्याला वेळ होऊन जाईल, आंघोळ करीन तोपर्यंत माझ्याकडनं काही दम धरला जाणार नाही. तर म्हटलं चला जेवण करून घेऊ आपण. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की खूप थकल्यासारखं झालेलं आहे. काम नाही बी राहिलं ना तरी दिवसभर आज मी तिकडे होती आणि घरी राहिली का थोडासा आराम होतो माझा आला. तर आज अजिबात आराम झालेला नाही आहे. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.